दोन दिवसांवर येऊन ठेपलेले लग्न, घरामध्ये लग्नाची तयारी झालेली, हळद लावायची तर बोहल्यावर चढायचे, सर्व काही ठरलेलं. परंतु नवरदेव तरुणाचा हळद लावण्यापूर्वीच त्याचा अपघातात मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना घडली वाळूजवळील दिघी येसगाव, तालुका गंगापूर येथे. येथील नेमिनाथ कैलास चव्हाण वय वर्ष चौतीस या तरुणाचे गुरुवारी दोन मे रोजी लग्न ठरले होते. लग्नाची सर्व तयारी झाली, त्याला हळद लागणार होती, मात्र दुचाकीचे किरकोळ काम करायचे होते. नेमिनाथ चव्हाण हा रविवारी दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी छत्रपती संभाजीनगर येथे दुचाकी दुरुस्त करण्यासाठी गेला होता. दुचाकी दुरुस्त केल्यानंतर तो दिघी येथे दुचाकी एम एच सतरा ए एच सहा एक्केचाळीस वरून घरी जात असताना अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली. दुभाजकाला धडकून गंभीर जखमी झाला. सिडको वाळूज महानगर येथे झालेल्या या अपघातात नेमिनाथ चव्हाण हा गंभीर जखमी झाला. नागरिकांनी गंभीर जखमी अवस्थेत त्याला घाटीत दाखल केले. डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करतायत. SURYA WARTA NEWS चॅनेलसाठी मनोज जाधव, वाळूज महानगर. नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या SURYA WARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.